मित्रांनो, आज रविवार स्पेशल टेरेसवर चालल्या पार्टी ॲनिव्हर्सरीची. तर ॲनिव्हर्सरीच्या पार्टीला काय काय आहे आपण बघू. मित्रांनो, एका ह्याच्यात चिकन आणलेलं आहे, ह्याच्यातच कांदा टाकला आहे, ह्यातच दही टाकायचे का, ह्याच्यातच टमाटर टाकायचे का, आणि ते काय करायचं, परतून घ्यायचं या चुली मांडून. हे पाणी, तेल, काकडी, कांदा, आलू लसूण पेस्ट, दही, खोबरा किस आणि त्या चिरायचं काम चाललंय. त्यात आता दही टाकून घ्यायचं. मग हे सगळं काय एकत्र कालवायचं का? दही, कांदा, टमाटर, चिकन, हे थोडीशी हळद, मीठ पण टाकायचं का? मीठ आणि ते सगळं एकत्र कालवायचं आणि शिजाय ठेवायचं. पाणी तेल काय नाही वाटायचं.
मॅरिनेशनला काय होऊ शकतो मराठी?
तुम्ही काय ते एकत्र कालवून घेताय म्हणायचं सगळं.
हां.
हां, मी ती मॅग्नेट म्हणतात तसे तशा पद्धतीने भारी बनवताय हो.
हो.
कसं आहे काम जोरात. हो डॉक्टर, डॉक्टर पडलं ते खाली. हो डॉक्टर, शिजलं का?
शिजलं, वाफलंय बरं का.
हां, बिगर तेलाचं बिगर पाण्याचं. या नवीन स्टेप बरं का मित्रांनो. यात काय काय टाकलं होतं?
नवीन नवीन स्टेप नाही.
हां,
चिकन शिजवताना पाणी टाकायची गरज पडतच नाही.
बरं. ह्यात मग काय काय टाकलं आहे तुम्ही?
ह्याच्यामध्ये काय नाही, कांदा, टोमॅटो आणि हळद, मीठ, बस.
हां हां, बस.
आणि दही टाकलं होतं आपण.
दही टाकलं होतं. आता ह्याच्यात अजून भाजीला शेवटपर्यंत काय काय टाकणार आहे?
आता ह्याच्यामध्ये काय, खडा मसाला येईल, अख्खा मसाला येईल, परत आजीबाईच्या पोटलीतला मसाला आहे आमच्याकडे, सिक्रेट मसाला आहे आमचा तो, तो आम्ही कोणाला सांगत नाही, तो मसाला येईल.
हां हां, बरं बरं. हां, मिरची पावडर, तेल, हां, आलं लसूण पेस्ट.
मिरची पावडर, तेल, कांदा, लसूण, आलं लसूण पेस्ट.
ही नवीन स्टेप आहे मित्रांनो, बिगर तेलाची आणि बिगर पाण्याचे चिकन बनवण्याची.
आणि खायला होईल ना. बाउल नाही, बाउल पाहिजे आपल्याला.
हा, एका प्लेटमध्ये काढा आणि
आणि काढा ना.
तेलामध्ये अद्रक लसूण पेस्ट, कांदा,
भाऊ फक्त महात्मा बाजूलाच बाहेर राहील.
तू पाहता का?
मी तेवढी वाचच ना.
हो, हळद पुराल ना?
हा,
हळद
नाही पुरली.
नाही पुरणार पण ठीक आहे.
भंडारा देऊ का भंडारा?
झाकण काढ की बाजूला.
कोण मैं पुदिना को काटेगा कौन?
हां, खोबरा घे टाकलाय का पांढरा ती? हळद, मिरची पावडर,
अरे मी बी आता ते तू नेमका विषय काढला, ते कसला विषय काढला, जाऊ दे आता. हा म्हणला काय लावायचं काय दोन बिगर पेक्षा ते घेतलं बरोबर होईल, चांगलं आहे.
गरम मसाला,
चार बिगर पेक्षा
चिकनचा गरम मसाला, चिकन मसाला.
आता रोहन सांगितलं दोन बिगर आण, त्यापेक्षा दोन म्हणलं बिगर आणले.
यामध्ये मस्तपैकी चिकन टाकलेलं आहे सर्वांचे.
ॲडव्हान्स हॅपी Anniversary. पहिला दिया, पहिला माहिती आहे.
उद्या काय ॲडव्हान्स मध्ये काय वेळ काय दिसलं मला असं आता काय.
उद्या परत कसं आहे, भेटलं नाही भेटलं उद्या. आज लुटा.
चिकन बनवण्याची नवीन स्टेप कशी काय वाटते?
हो चेअरमन.